नमस्कार. आता इथे सारंग हा आजीला सांगत असतो, आजी अगं मी आईला सांगितलं आणि आईने माझ्यावर विश्वास ठेवला आहे. जर मी सांगितलं आईला ऐश्वर्या निर्दोष असल्याचं तिने सिद्ध केलं तर ती या घरात येऊ शकते का? आता सारंगचं ते बोलणं जानकी ऐकते आणि जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, हे काय बोलतायत सारंग भाऊजी? म्हणजे सारंग भाऊजी सगळं वागतायत ते खोटं वागतायत? सारंग भाऊजी नाटक करतायत, त्यांचा आणि ऐश्वर्याचा मिळून हा प्लॅन आहे. तर आता तेवढ्यात जोगतीन येते आणि जानकी पुढे येते आणि जोगतिनीला जानकी शिदा देते. तेव्हा जोगतीन म्हणते, हे बघ बाई, तू लक्षात ठेव, पदोपदी घात होऊ शकतो, सुख म्हणता म्हणता दुःख येऊ शकतं. नेमकं मूळ आहे ते विसरू नका आणि तुमचं कूळ आहे ते कधीही बुडवू देऊ नका. लहानशा मनावर कधीही धूळ बसू देऊ नका. आता जोगतिनीचं ते बोलणं ऐकून जानकी आणि सुमित्राला मोठा धक्काच बसतो. आता जानकी विचार करते की ह्यांनी कोणता काहीतरी मला अलर्ट केला आहे, पुढे येणाऱ्या संकटाची त्यांनी आधीच मला वेळोवेळी सूचना दिली आहे, पुढे काहीतरी संकट येणार आहे, म्हणजे सारंग भाऊजी आणि ऐश्वर्यामुळे या घरावर परत संकट येणार आहे, ते दोघंही नाटक करतायत. आता लगेच जानकी ऋषिकेशला जाऊन सांगते, ऋषिकेश मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सारंग भाऊजी सगळं नाटक करतायत, त्यांचा आणि ऐश्वर्याचा हा प्लॅन आहे. त्यांनी तिला घराच्या बाहेर काढलं ते फक्त एक नाटकाचाच त्या भाग होता. तिला घराच्या बाहेर काढायचं आणि आपल्या सगळ्यांचं मन जिंकायचं, आपल्या सगळ्यांच्या मनात बसायचं आणि मग बॉम्ब फोडायचा, हाच त्यांचा प्लॅन आहे. कारण आज सारंग भाऊजी आजीशी बोलत होते, जर ऐश्वर्याने स्वतःला निर्दोष सिद्ध केलं तर ती या घरात येऊ शकते. याचाच अर्थ काय होतो, म्हणजे ते दोघंजण मिळून नाटक करतायत. आता ते ऐकून ऋषिकेशला मोठा धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, असं असेल ना तर त्या सारंगला मी सोडणार नाही. आणि रागारागाने ऋषिकेश खाली येतो आणि सारंग आजीशी बोलत असतो आणि सारंगला ऋषिकेश जाऊन चांगलाच तुडतुड तुडवतो, चांगलाच चोप चोप चोपतो आणि म्हणतो, नाटक करतोस, आम्हाला फसवतोस काय? तुझा आणि ऐश्वर्याचा डाव आहे, तुमचा दोघांचा प्लॅन आहे, प्लॅनप्रमाणेच तू तिला घराबाहेर काढला आहे. तिने सांगायचं आणि तू नंदी बैलासारखं तिचं सगळं ऐकायचं. अरे बायकोचा बैल झाला आहेस, तिचे अवगुण तुला दिसत नाही, ती किती वाईट आहे हे तुला दिसत नाही, पण तू घरच्यांना फसवतोस, स्वतःच्या जन्मदात्या आईला वडिलांना तू फसवतोस, त्यांची खोटी माफी मागितलीस, आमची तर मागितलीस, पण जन्म देणाऱ्या आई वडिलांना तू फसवतोयस, अरे लाज नाही वाटत का? सुमित्रा म्हणते, ऋषिकेश काय झालं? ऋषिकेश म्हणतो, आई अगं ही आणि हा आणि याची बायको दोघं मिळून आपल्याला फसवतायत, दोघांचा हा सगळा प्लॅन आहे, प्लॅनप्रमाणेच त्याने तिला घराच्या बाहेर काढलं आहे. सुमित्रा म्हणते, काय? आता सुमित्राला सुद्धा राग येतो. आता सुमित्रा सुद्धा सारंगच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, म्हणूनच तू म्हणालास का ऐश्वर्याने निर्दोष सिद्ध केलं तर तू तिला घरात घेशील का?
या तेव्हाच मला समजायला पाहिजे होतं. आणि आज जोगतीन येऊनसुद्धा बोलली, तिने पुढे येणाऱ्या संकटाची आधीच आम्हाला चाहूल दिली आहे, म्हणजे तुम्ही दोघांमुळे आमच्या घरावर काहीतरी संकट येणार आहे. आता तिला घराच्या बाहेर काढलंस ना नाटक करून, आता मी तुला खरं खरं घराच्या बाहेर काढत आहे. आत्ताच्या आत्ता चालता हो माझ्या घरातून, लायकी नाही तुझी घरात राहण्याची. आता ऐश्वर्या आणि सारंगचा प्लॅन चांगला जानकीने उधळून लावला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.